काश्मीरमधल्या पुलवामामध्ये झालेल्या हल्ल्यात दोन हजार एकोणीस साली झालेल्या हल्ल्यात भारताचे चाळीसपेक्षा जास्त जवान शहीद झाले आणि त्यानंतर भारतानं प्रत्युत्तर देताना पाकिस्तानवर जो एअर स्ट्राईक केला होता त्यानं पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला होता. आता पाक पुरस्कृत दहशतवादानं भारतातील अठ्ठावीस नागरिकांचा जीव घेतलाय. भारत आता पुन्हा सर्जिकल स्ट्राईक करणार का याची जोरदार चर्चा सुरू झाली. भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला सुद्धा, पण यावेळी भारतानं केलेला हा स्ट्राईक फक्त सीमेवरचा नाहीये. भारतानं चहूबाजूनं पाकिस्तानची कोंडी करायचं ठरवलंय. त्यामुळे भारताचं हे उत्तर फक्त पाकिस्तानी सैन्यासाठीच नाही, तर दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानमधल्या प्रत्येक घटकासाठी चोख प्रत्युत्तर ठरेल. मंगळवारच्या या दृश्यांमधून देश अजूनही सावरलेला नाही. काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या या हल्ल्यात सत्तावीस जण मृत्युमुखी पडले आणि देशभरात प्रत्येकाच्या मनात दाटलेल्या संतापानं एकच मागणी केली, दहशतवाद्यांना ठेचून काढा, पाकिस्तानला धडा शिकवा, पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करा. आणि भारतानं तेच केलं. पण यावेळी भारताचा सर्जिकल स्ट्राईक वेगळा आहे. दहशतवादी हल्ल्यानंतर पुढच्या काहीच तासात भारत सरकारनं पाच महत्त्वाचे निर्णय घोषित केले. पहिला निर्णय, सिंधू जलकरार रद्द. भारत आणि पाकिस्तान या दोन देशात एकोणीसशे साठ साली झालेला सिंधू जलकरार निलंबित करण्यात आलाय. या निर्णयामुळं भारतातून पाकिस्तानमध्ये जाणारं पाणी आणि वीज यावर प्रचंड परिणाम होईल. पाकिस्तानमधली शेती आणि पाकिस्तानची अर्थव्यवस्था याला मोठा फटका बसेल. भारताचा दुसरा निर्णय, भारतानं अटारी इथली सीमा तात्काळ बंद केली आहे. त्यामुळं दोनही देशांमधील प्रवास आणि व्यापार थांबलाय. भारत हा पाकिस्तानसाठी मोठा व्यापारी भागीदार आहे. भारतासोबतच्या व्यापारावर परिणाम हा पाकिस्तानचं प्रचंड नुकसान करणार आहे. पाकिस्तानी नागरिकांची भारतामध्ये ये जा पूर्णपणे थांबेल. जे लोक वैध मार्गानं पाकिस्तानमधून आलेत त्यांना एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत पाकिस्तानमध्ये परत जाण्याची मुभा आहे. भारताचा तिसरा निर्णय, पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द. पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सवलत योजनेअंतर्गत आता भारतात प्रवेश मिळणार नाही. यापूर्वी या योजनेअंतर्गत जारी केलेले सर्व व्हिसा रद्द करण्यात आले आहेत. एस व्ही एस व्हिसावर भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत भारत सोडावा लागेल.
पाकिस्तानी अधिकाऱ्यांवर कारवाई. दिल्लीमधील पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयात कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांना एका आठवड्यात भारत सोडण्याचे आदेश देण्यात आलेत. भारतही आपले संरक्षण सल्लागार आणि पाच सहाय्यक कर्मचाऱ्यांना इस्लामाबादहून परत बोलावणार आहे. भारताचा पाचवा निर्णय, उच्चायुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्यांमध्ये कपात. दोनही देशांच्या उच्चायुक्त कार्यालयातील कर्मचाऱ्यांची संख्या पंचावन्न वरून तीस करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हा निर्णय एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत लागू केला जाईल.
मुख्य मुद्दा असा आहे की जर पाकिस्तानचं लष्कर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असेल, पाकिस्तानचं गुप्तहेर संघटना त्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, पाकिस्तानमधल्या धार्मिक संघटना यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, तर आपल्याला व्यापक धोरण घ्यावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा एअर स्ट्राईक पेक्षा देखील भयानक जलास्त्र हे जे काल आपण उगारलेलं आहे आणि ते म्हणजे सिंधू पाणी वाटप करार जो एकोणीसशे साठचा आहे त्याला आपण स्थगिती दिली आहे. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की भारत आणि पाकिस्तानमधला संघर्ष, व्यापक संघर्ष देखील अनेक झालेले आहेत.
The Indus Waters Treaty of
या पाच निर्णयांपैकी सिंधू जलकराराचा मुद्दा पाकिस्तानसाठी प्रचंड नुकसान करणारा असेल. सिंधू नदी ही पाकिस्तानची जीवनवाहिनी आहे. झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज या सिंधू नदीच्या उपनद्या भारतामधून वाहतात. सप्टेंबर एकोणीसशे साठ मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानी लष्करी जनरल अयूब खान यांच्यामध्ये सिंधू जलकरार झाला. या करारानुसार भारत सिंधू नदी प्रणालीमधील फक्त वीस टक्के पाणी वापरू शकतो आणि उर्वरित ऐंशी टक्के पाणी भारत पाकिस्तानला देतो. पाकिस्तानच्या एकूण पाण्यापैकी पंच्याऐंशी टक्के पाणी हे सिंधू आणि तिच्या उपनद्यांमधूनच येतं. पाकिस्तानची जवळपास एकवीस कोटी लोकसंख्या पाण्यासाठी सिंधू नदीवर अवलंबून आहे. पाकिस्तानची ऐंशी टक्के शेतजमीन पाण्यासाठी सिंधू नदीवर अवलंबून आहे. सिंधू खोऱ्यातील त्र्याण्णव टक्के पाणी पाकिस्तान शेतीच्या सिंचनासाठी वापरतं. सिंधू खोऱ्यातील एकसष्ट टक्के लोकसंख्या ही पाकिस्तानमध्येच राहते. कराची, लाहोर आणि मुलतान यासारखी पाकिस्तानची प्रमुख शहरं सिंधू नदीच्या पाण्यावरच अवलंबून आहेत. पाकिस्तानचे तारबेला आणि मंगला हे दोन मोठे वीज प्रकल्प सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहेत. पाकिस्तानची तेवीस टक्के अर्थव्यवस्था सिंधूच्या पाण्याशिवाय चालूच शकत नाही आणि पाकिस्तानमधील चौतीस टक्के कामगार हे सिंधूच्या पाण्यामुळे तयार होणाऱ्या रोजगारावरच आपला उदरनिर्वाह करतात. सिंधू जलकरार थांबवून भारत पाकिस्तानला जाणारा सिंधू नदीच्या पाण्याचा प्रवाह थांबवेल. आधीच पाकिस्तान आर्थिक संकट आणि दुष्काळाचा सामना करते. पाण्याचा प्रवाह थांबला तर पाकिस्तानला जगणंही मुश्किल होईल. आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये युद्ध घोषित करण्याचं एक वैध कारण म्हणून पाण्याचं वळण पाहिलं जातं.
देखिए, शिमला मुआहिदा तो एक जो है वो बड़ा अहम है और इसके साथ साथ सिंधु नदी जो ट्रीटी है वो भी बड़ी अहम है. मैं समझता हूँ कि हिंदुस्तान ये तो तय है कि इतनी कहीं बड़ी जंग भी हो जाए तो उस मुआहदे से पीछे नहीं हट सकता. अब तो जंग के हालात तो नहीं है, ये एक वाकया है और इस वाकयात पे यकीनन एक रिएक्ट है हिंदुस्तान का और पाकिस्तान भी उस रिएक्ट का जो है जवाब भी देगा.
भारताच्या या वॉटर स्ट्राईकमुळं पाकिस्तानी व्यवस्थेचं कंबरडं मोडेल. पण खरंच भारताला असा वॉटर स्ट्राईक सहज शक्य आहे का?
पाकिस्तानच्या विरुद्ध सर्जिकल स्ट्राईक असेल, एअर स्ट्राईक असेल किंवा अगदी न्यूक्लिअर स्ट्राईक पेक्षा देखील भयानक अशा प्रकारचे अस्त्र असणार आहे. पाकिस्तानला याचे दूरगामी मोठे नकारात्मक परिणाम हे सहन करावे लागतील. पाकिस्तानची शेती असेल, पाकिस्तानचे उद्योगधंदे असतील, तिथल्या सर्वसामान्य जनतेचं जीवन असेल, ते ह्या अस्त्रामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. मला असं वाटतं की जर पाकिस्तानने दहशतवादाला समर्थन देणं थांबवलं नाही तर भारत ही स्थगिती जी आहे ती पुढे भविष्यामध्ये चालू ठेवेल.
पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादानं भारताच्या फक्त अठ्ठावीस नागरिकांचे बळी घेतले नाहीत, तर त्यांनी काश्मीरला पुन्हा एकदा काही वर्ष मागे नेऊन ठेवलंय. काश्मीरच्या प्रगतीमध्ये प्रचंड खोडा घातलाय. भारताच्या सर्व धर्म समभावाला नख लावलंय आणि हे सगळं नुकसान प्रचंड मोठं आहे. पाणी अडवून किंवा विजा नाकारून ते भरून येणार नाही. पण पाकिस्तानला धडा शिकवायचा असेल तर त्या धड्याची भाषा पाकिस्तानला समजेल अशीच असायला हवी आणि म्हणूनच पाकिस्तानची चोहोबाजूंनी कोंडी करण्याला पर्याय नाही. Bureau report, N D T V Marathi.